एक करोड एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा हिरा पान मसाला, रॉयल सुगंधित तंबाखू तसेच वाहतूक करणारी वाहने व रोख रक्कम जप्त करून बारा आरोपी जेरबंद. कोतुळ तालुका अकोले पोलीस स्टेशन हद्दीत महापोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष पोलीस पथकाची कामगिरी. माश्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. वरील नमूद आदेशाप्रमाणे महापरिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी अकोले पोलीस स्टेशन हद्दीत विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शोएब शाहिद काझी व शाहिद हुसेन लतीफ पटेल, राहणार कोतुळ, तालुके अकोले, हे केळी रोड, कोतुळ येथे असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला व शरीरास अपायकारक होईल असा खाद्यपदार्थ हिरा पान मसाला, सुगंधित तंबाखू असे विक्री करण्यासाठी साठवणूक करून ठेवलेली आहे व वाहनांमध्ये भरून किरकोळ विक्रेत्यांना विक्री करणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तात्काळ अकोले पोलीस स्टेशनचा स्टाफ व पंचांना समक्ष बोलवून हकीकत समजावून सांगून छापा टाकण्यासाठी हजर राहा असे कळवून त्यांनी संमती दिल्यानंतर पोलीस पथक पंचांसह कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय व खासगी वाहनांत रवाना झाले. तसेच यावेळी आरोपी नामे शोएब शाहिद काझी, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार कोतुळ, तालुका अकोले, शाहिद हुसेन लतीफ पटेल, वय एक्केचाळीस वर्षे, राहणार कोतुळ, तालुका अकोले, मतीन शब्बीर शेख, वय तीस वर्षे, राहणार कोतुळ, तालुका अकोले, जुबेर युनुस शेख, वय तीस वर्षे, राहणार कोतुळ, तालुका अकोले असे असल्याचे सांगितले. सदर शेडमध्ये हिरा पान मसाला, रॉयल सातशे सतरा तंबाखूचे पोते मिळून आले. तसेच सदरची कामगिरी ही सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, सोमनाथ वाघचौरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर विभाग अहिल्यानगर, कुणाल सोनवणे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाचे प्रभारी महापरिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे, राजेंद्र वाघ, शंकर चौधरी, अजय साठे, दिगंबर कारखेले तसेच मल्लिकार्जुन बनकर, अरविंद भिंगारदिवे, उमेश खेडकर, सुनील पवार, दिनेश मोरे, सुनील दिघे, अमोल कांबळे, संभाजी बोराडे, विजय ढाकणे, दीपक जाधव, जालिंदर दहिफळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं अकोले पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळी या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी राहणार कोतुळ याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल राहणार कोतुळ या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन बराबरोबर दोन जणांबरोबरच अजून दहा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल सातशे सतरा तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल कर करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून बारा आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा वाळू तस्करी करतात त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.